हा थाळीचा स्पेशल रस्सा आहे घरगुती पद्धतीचा. सगळे घरगुती मसाले ना. नमस्कार मित्रांनो, आपण आज चाललोय हॉटेल तुळजाभवानी. कशी टेस्ट आहे तुळजाभवानी हॉटेलची आणि तुम्हालाही दाखवतो. चला आपण भेट. तर हा डिंग्रजवाडी दानोरे रोड आहे. डिंग्रजवाडी दानोरे रोडवरतून पुढं गेलं की दानोऱ्याच्या अलीकडेच burkegaon दानोऱ्याचा डॅम आहे. डॅमवरतीच हॉटेल तुळजाभवानी आहे. स्पेशल मच्छी हाऊस आहे. इथून घ्या आतमध्ये. आता हा आता डॅमवरती रस्ता जातो आपल्या burkegaonच्या डॅमवरती. लावायला पण पार्किंग बिर्किंग टेन्शन नाहीये. गाडी बंधाऱ्यावरून पलीकडे पण जाते, पण आपण लावली इकडेच, टेन्शन नाही काय पाऊस बिऊस आला तरी, कारण डॅमच्या पलीकडेच लगेच हॉटेल आहे. पहा आता पाणी. संदीप मासं गावतात का नाही? हॉटेलच्या जवळ आलो होता आपण. तुळजाभवानी हॉटेलला आता किचन चालूच आहे आता कंटिन्यू, सर कस्टमर चालूच असतोय. ते आता कडक फ्रायचं मॅरिनेशन आहे इथं, आणि इथं कडक फ्राय चालू आहे. काकींचं चालूच आहे काम कंटिन्युअसली. चिलापी मासे आहे सगळे आणि आपल्या भीमा नदीचेच मासे आहेत हे सगळे. आता राहुल दादा चालले थाळ्या भरायचं काम. राहुल दादा, आपल्या थाळ्या किती जातात रोजच्या?
100 जाते.
हा, म्हणजे रोज एक 100 ते 125 थाळी स्पेशल थाळी जाते आणि बाकी मग कडक फ्राय, मसाला फ्राय या पद्धतीने चालू जातं.
हा, कडक आहे, मसाला आहे, आळणी आहे, तवा आहे.
आणि हा अच्छा. आणि मासे संपले की बंद करतात ते, कारण सगळे भीमा नदीचे मासे असतात, बाहेरून काय कुठले मासे आणत नाही, त्याच्यामुळे सगळं एकदम फ्रेशमध्ये असतात सगळे मासे.
हे टाकून घ्या ना. हा?
आणि एकदम घरगुती पद्धतीने सगळं मसाला वसाला जो असतो ते एकदम घरगुती पद्धतीने आहे. आता आपण जे पहिले मासे खायला जायचो मरकळला, मरकळला आता आपल्याला जायची गरज नाही. एकदम इकडनं burkegaonवरतून पण रस्ता आहे आणि कोरेगाव भीमाकडनं पण यायला रस्ता आहे आणि हॉटेलला गाडी येतात डायरेक्टली. मसाले कुठले असतात त्याला?
मसाले घरचे असतात.
सगळे घरगुती मसाले ना? आता काय ते कॅमेरा फेस करायची कधी सवय नसल्यामुळं थोडंसं ते आपल्याला असता येत नाही का, सगळे आपली घरगुती पद्धतीनेच पूर्ण आहे. आणि मावशी स्वतः मसाला फ्राय फ्राय करतात आणि मसाले सगळे घरगुती मसाले आहेत एकदम.
आणि काय नाही बरं आता ताटे दे जाऊ जाऊ जाऊ.
हा आपला तवा फ्राय आहे, तवा फ्राय आणि रस्सा एकदम क्वांटिटीमध्ये एकदम भरपूर आहे. त्याच्यामुळं लवकरात लवकर सगळ्यांनी आपला आखाडा स्पेशल साजरा करण्यासाठी यायचं इकडं. हा आता थाळीचा स्पेशल रस्सा आहे घरगुती पद्धतीचा एकदम, आणि चुलीवरती पूर्णपणे मुंडी रस्सा, माशाच्या मुंडीपासून केला जातो पूर्ण राहुल.
मुंडी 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 रस्सा. माशाच्या मुंडीचा.
हा ओके, म्हणजे ही काही ग्रेव्ही नाहीये, डायरेक्ट आपल्या घरगुती मसाल्यामधला रस्सा आहे. इकडे आता थाळ्या लावायचं काम चालू आहे आणि कंटिन्यू एकदम व्यस्त किचन आहे. असं नाही की बुवा बनवतायत ठेवतायत किंवा नंतर कस्टमर आल्यावरती जायचं, सगळं एकदम फास्ट सुविधा आहे. लगेच तळतायत आणि लगेच गरमागरमच कस्टमरला भेटतंय सगळं. हे पहा आता गरमागरम कढईत नाही, एकदम डायरेक्टली ताटामध्येच एकदम फ्रेश आहे. ते आता चुलीवरल्या भाकरी चालू आहे इथं बाजरीच्या. अरे बस दिदी, लाजायला लागली तू. किती भाकरी करता आजी रोज? मोजत नाही, एवढं हाय असं संपस्तोर करायच्या. आणि मोजून काही हेच नसतं, कुठल्याच गोष्टी मोजून मापून नाही. जसं काय दिवस जोपर्यंत कस्टमर आहेत तेवढं करायच्या. हां, हे आता सगळे निसर्गरम्य परिसरात बाहेर जेवायला बसलेले आहेत.
नमस्कार शेठ.
पण आम्ही दोन वारी घेत नाही ना.
लय लांबून आलो आम्ही. हा, हे आणले.
मग करायला तरी टाइम पाहिजे ना. आता तुम्ही सांगा.
टाइम तुम्हाला लावूया, काय अडचण नाही. हा. फक्त आम्हाला एक ते हे द्या.
हे आता कस्टमरनी आणलेले आहेत ते, आता फक्त गर्दी नसल्यामुळे करून देतात, नाहीतर आहे ना जास्त गर्दी असेल तर शक्यतो नका आणत जाऊ. म्हणजे काय होतं ह्यांना पण बाकीचे कंटिन्यू चालूच असतं, यांचं किचन कंटिन्यू चालू.
एक काम कर ना, आता बाहेर भाकरी बिकरी बघ आणि दे तेवढं चटे आणि पटकन तिथं भाकरी तिकडे भाकरी दे.
एक तास लावू.
आणि पाच दिला का समोर?
एक मसाला तवा फ्राय ऑर्डरला.
ते कुणाला द्यायची?
नाही नाही, थोडा चिकन लागते.
काय मसाला होता इकडे काय?
मला एक दे ना मसाला, मला एक मसाला आणि एक कडक. काय?
एक कडक आहे.
हा.
हे आता 3 थाळ्यांची ऑर्डर चाललेली आहे. आता लगेच याच्यानंतर 6 थाळ्यांची लगेच ऑर्डर आहे. मासे खायचं म्हटलं की हॉटेल तुळजाभवानी burkegaon इथं एकदा यावंच लागणार आहे तुम्हाला. स्पेशल भीमा नदीचे मासे ते.
हे आता थाळीसाठी रस्सा चाललेला आहे सगळा. हॉटेलला आलेलो जवळजवळ अर्धा तास झालंय, अर्धा तास झालाय हॉटेलला आलेलो आपण, पण गर्दी कंटिन्यू आता वाढतच चाललेली आहे. सकाळी चालू किती वाजता करता
11 वाजता.
आणि संध्याकाळी बंद?
हा, 6 वाजता बंद.
6 वाजता बंद, म्हणजे डेली 6ला बंदच संध्याकाळी. ओके.
आता काय सुट्ट्या बिट्या
हां, आणि रविवारी तर भरपूर गर्दी असते, बोलायला वेळच नाही तुम्हाला रविवारी.
हा. नाही.
आता आपण आल्यापासून जवळजवळ आज तिसऱ्यांदा एवढेच मासे तळायला टाकलेले आहेत आणि थाळ्यांची पण कंटिन्यू ऑर्डर चालूच आहे इकडे. दिवसभर आपण किती किलो मासे लागतात आपल्याला?
पस्तीस शुक्रवार आणि रविवारची जास्ती लागते.
तशी डेली म्हटलं तर 40 किलो लागतेच मासे, आणि शनिवार रविवार असेल तर मग 70, 50.
हा.
हां मित्रांनो, डेली इथे ना एक 40 ते 50 किलो मासे हॉटेलला लागतात, म्हणजे पहा तुम्ही किती गर्दी असेल. आणि रविवारी शक्यतो जर निवांत यायचं असेल तर रविवारी येऊ नका, रविवारी तर खूप गर्दी असते. आणि लोकेशन पण एकदम नदीच्या कडेला आहे आणि एकदम निसर्गरम्य वातावरण आहे, त्याच्यामुळे एकदम निवांतपणे तुमचं जेवण होणार आहे ते. त्याच्याच नाही तिसरी ते चौथी वेळ असेल, असेच 5-5 6-6 थाळ्या चाललेल्या आहेत.
कडक लावा ना.
आता आपण राहुलला एक 5-10 मिनिटांनी घेऊया आपल्याबरोबर बोलण्यासाठी, कारण तो काही गर्दी असल्यामुळे त्याला बोलताय ना, तो आपल्याला बाकी माहिती देईल सगळी.
ते आलं का रे? ते दोघं जण काय
नाही आणि बिल आलं नाही.
आणि पीस पण पहा माशाचे, एकदम सगळ्यांना असं नाही की व्हिडिओ आहे म्हणून कंटिन्यू सगळ्यांना एकदम मोठाले पीस आहेत चालू सगळे. चिलापी मासा आहे हा,
तुमच्या रस्ता वाटी दे मला मोठी.
त्याचा आळणी फ्राय आणि कडक फ्राय चाललाय ऑर्डरसाठी. पीस पण पहा एकदम मोठा मोठाले आहेत, प्युअर प्युअर चिलापी मासा आहे हा. यायलाच लागते एकदा. आता ही थाळी आलेली आहे, आता आपण विचारूया दादांना कसं आहे रस्सा
एक नंबर झाला, एक नंबर, एक नंबर रस्सा.
आहे ना?
बघा ना तुम्ही, चव वगैरे एकदम एक नंबर.
आहे ना. आता आम्ही तर आलोयच, आता पाहूया. आता घेतलेली दादांनी थाळी आणि एकदम रस्सा पण व्यवस्थित आहे.
पीस पण मोठे मोठे आहेत, एकदम कडक आहेत.
हां चालतंय, ओके. चला आपण या दादांना विचारू जेवण कसं आहे?
एक नंबर जेवण, खूप छान.
आहे ना व्यवस्थित? कुठून आलाय तुम्ही?
आम्ही
रांजणगाव गणपती त्यांचं झालेलं आहे आता. दादांचं चालले, चलू द्या आता व्यवस्थित तुमचं. मित्रांनो, आता आलेली आहे आपली ऑर्डर. हे चिलापीचा आणि फ्राय आहे आणि हा तवा फ्राय. आता मसाला फ्राय आपण मागवलेला नाही. आणि ही जी यांची स्पेशल थाळी आहे, ह्या स्पेशल थाळीमध्ये तात्या काय काय येतंय
3 कडक, 3 मसाला.
तुम्ही ॲडजस्ट करा सगळं. त्यात आपल्याला तात्यांनी सांगितलेले हे 3 कडक पीस आहेत, 3 मसाला पीस आहे, 3 आळणी आणि रस्सा. रस्सा यांचा अनलिमिटेड आहे.
230 रुपये अनलिमिटेड.
ओके. आणि थाळीमध्ये भाकरी 2 येतात, 2 येतात.
भाकरी 2.
आणि हे सगळे जे आहेत त्याची तवा फ्रायची 70 रुपये प्राईज आहे.
70.
स्पेशल मासा थाळीची
230 रुपये.
प्राईज ह्या थाळीची आहे आणि ही आळणी 70 रुपये.
70.
म्हणजे जेमतेम एक रिजनेबल रेट आहेत सगळे. चला आता आपण टेस्ट करून घेऊया. आता आपण पहिला मसाला घेऊया, मसाला थाळीचा. जसा माशाचा मसाला पाहिजे त्या पद्धतीने एकदम व्यवस्थित मसाला आहे, जास्त तिखट नाही किंवा खारटही नाही आहे. ओके. आणि मासे रोजची रोज आपले भीमा नदीचे आहेत ना, ताजे.
रोजचे ताजे मासे.
रोज किती मासे लागतात आपल्याला?
रोजचे 30-40च्या पुढे जाते.
30-40 किलो मासे जातात रोजचे. आणि एकदा मासे संपले की हॉटेल बनवतं, त्याच्यामुळे यायचं असेल तर लवकरात लवकर एक 1:30-2 वाजायच्या आसपास जायचं, कारण संध्याकाळी 6ला तर हॉटेल बंद होतंय. आणि हा जो रस्ता आहे हा पूर्ण घरगुती मसाल्यांचाच आहे आणि पूर्ण मुंडीचा रस्ता आहे तो. म्हणजे काही ठिकाणी हॉटेलला आपल्याला कसं ग्रेव्ही भेटते तसं नाही, तर हा मासा जो मासा आहे चिलापी, या माशाच्या मुंडीचाच हा रस्ता आहे पूर्ण. आता समोर नाही अशोकराव, चला. ओके चला, तात्यांनी आपल्यासाठी 5 मिनिटं, खूप कंटिन्यू ऑर्डर आहे, इकडे दाखवा, कंटिन्यू ऑर्डर चालू आहे, त्यांनी दिले आपल्यासाठी 5 मिनिटं. चला ओके,
आणि
ह्याचं घ्या आता. आता आपण आळणी घेऊया. आता हा पीस पहा एकदम इझिली नाही का, म्हणजे खाऊ शकतो आपण एकदम इझिली, काटा येत नाही काय नाही. आणि हे पहा, हा जो आळणीचा पीस आहे एकदम व्यवस्थित शिजलेला आहे. आणि हे पाहतात एकदम परफेक्ट टेस्ट लागते. म्हणजे खरंच आपण फॅमिलीने इथं बसण्यासाठी इथं पण त्यांनी चांगलं केलेलं आहे. आता आपण यांचा तवा फ्राय घेऊया.
हा पहा तवा फ्राय, घ्या कॅमेरा माझा तुम्ही. कुठल्याही माशाचा वास येत नाही आणि एकदम असे ओव्हर मसाला पण वाटत नाही, एकदम परफेक्ट मसाला. आणि अशा पद्धतीने यांचे जे मासे आहेत हे रोजची रोज ताजे असतात, मार्केटवरून आणतच नाही मुळात. इथं त्यांचे सगळे बंधू जे आहेत मासे बिशे पकडतात, यांच्याकडनं जे मासे विकत घेतले जातात आणि हेच हॉटेलला आपल्याला भेटतात. मध्ये होतं त्याच्यामुळं त्यातनंच घेतोय. आता काही ठिकाणी गेला आपण की कडक एवढं कडक असलंय की ते तुटता तुटत नाही.
बोलला ना त्यावेळेस त्याच्या बाहेर जर निघाला ना राहावा का नाही हे पण कळायला लागतं.
हे कसं कडक सुद्धा बघा तुम्ही, एकदम मसाला एकदम परफेक्ट लागलेला आहे.
तुझ्या नानीला एवढं माज आहे ना,
आणि भात पण आणून दिलाय तात्यांनी आता आपल्याला.
बोलत नाही तुझ्यासाठी बोलत नाही ना, कारण फक्त एकच
एकदम परफेक्ट शिजलाय मासा आणि एकदम फ्रेश असल्यामुळे ना एकदम असा व्यवस्थित पूर्ण मासा निघतोय पा.
काहीतरी करायला बोल ना, काय म्हणणं वैभव? वैभव बोलतो कसा माहिती आहे ना तुला?
ओके, पण टेस्ट प्रत्येकाची वेगळी लागायची. तवा फ्रायची वेगळी लागते, आळणीची वेगळी लागते. हे जे कडक पीस आहे त्याची पण म्हणजे प्रत्येक माणसासाठी वेगवेगळे मसाले वापरले थोडक्यात. त्याच्यामुळे असं काही नाही की सगळं एकच खातोय असं काही वाटत नाही. आता आपण हा जो हा मसाला आहे, हे मसाला फ्राय पण खाला ना, ह्याची पण एक टेस्ट वेगळीच आहे. म्हणजे एकदम असं थोडंसं टँगीनेस आहे मसाल्या पीसला एकदम, आणि एकदम भारी लागतोय. तुम्ही पण नक्की एक वेळा या हॉटेलला व्हिजिट करा. म्हणजे जेवण आपलं एकदम व्यवस्थित होतंय, कुठेही असं नाही की ओव्हर मसाला आहे किंवा ओव्हर काहीतरी दणा हे ते असं ओव्हर काहीच लागत नाही. एकदम ज्या मसाल्याला जेवढं पाहिजे तेवढंच परफेक्ट लागतं एकदम. तर हा इंद्रायणी भात आहे, भारी प्युअर इंद्रायणी पहा, चिकट भात आहे एकदम. तर ह्याचा एक ह्याच्यावरती रस्सा टाकू यांचा आणि एक बाईट घेतो मी. आता तवा फ्रायचा मासा, त्याच्यावरती आता आपण लिंबू पिळू आणि एक बाईट घेतो मी आता. बघा आता हे आपले कॅमेरामॅन मामा व्यवस्थित शूटिंग करतायत का, पहिल्यांदाच आज आपण वाट त्यांचा व्हिडिओ शूट करतोय. एकदम परफेक्ट, तोंडाचा रेंग होतोय भात नुसता, प्युअर इंद्रायणी. ओके, बरोबर. भाकरी कंटिन्यू चालूच आहे आजींच्या. आता आपण एक तास दीड तास झाले गरमागरम भाकरी. नाही नाही, अरे दाखवा एकदा व्यवस्थित साईडचा परिसर दाखवा एकदा.
burkegaonच्या डॅमवरती विचारलं तुम्ही कुणाला पण की डॅमवरती हॉटेल तुळजाभवानी आणि एकदम ताजे नदीचे मासे भेटतात. तर डॅमवरतून आणि कोरेगाव साईडने यायचं म्हटलं तर कोरेगाव दानोरे रस्त्याने आले तुम्ही तर एक दानोरेची शेरी वस्तीचा जो डॅम आहे burkegaonचा, त्या डॅमवरतून तुम्ही burkegaon पूर्णामध्ये येऊ शकता आणि एकदम चांगलं जेवण आहे.
मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओ शेअर करा.
आता आम्ही जेवलेलो, एकदम चांगलं जेवण आहे. आता आखाडा साजरा करायला तुम्ही 100% इथे येऊ शकता आणि एकदम निवांत बसून तुम्ही जेवू शकता.